मुंबई आणि ठाणे शहरातील पाण्याचे मुख्य स्रोत असलेल्या भातसा धरणात जेमतेम एकतीस टक्केच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. हा पाणीसाठा दोन महिने पुरेल एवढाच असल्यानं शहरावर पाणी कपातीचं संकट ओढवण्याची भीती व्यक्त होत असली तरी पाणी कपातीबाबत संबंधित प्राधिकरणाकडून कोणतेही आदेश लागू करण्यात आले नाहीत. त्यामुळे ठाणे महापालिकेनं अद्याप तरी पाणी कपातीबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्यानं ठाणेकरांना तुर्तास तरी जलदिलासा मिळाल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात चार स्रोतांमार्फत दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर्स इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. त्यात पालिकेच्या स्वतःच्या योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, स्टेम प्राधिकरणाकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर आणि मुंबई महापालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. त्यामुळे हे सर्व स्रोत शहरातील पाणीपुरवठ्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जातात. त्यापैकी ठाणे महापालिका स्वतःच्या योजनेसाठी भातसा धरणातून पाणी उचलून त्याचा शहरात पाणीपुरवठा करते. त्याचप्रमाणे मुंबई महापालिकेलाही भातसा धरणातून पाणी उचलून त्याचा ठाणे शहरात पुरवठा करते. अशा प्रकारे भातसा धरणातून ठाणे शहराला एकूण तीनशे पस्तीस दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा दररोज होतो. त्यामुळे पाणीपुरवठ्याच्या दृष्टिकोनातून हे धरण महत्त्वाचं मानलं जातं. ठाणे महापालिका क्षेत्रात भातसा धरणातून पाणीपुरवठा करण्यात येतो. या धरण क्षेत्रातील पाणीसाठा कमी झाल्याबाबत किंवा पाणी कपातीबाबत संबंधित प्राधिकरणानं अद्याप कळवलेलं नाही. त्यामुळे शहरात सध्या तरी कोणतीही पाणी कपात लागू करण्यात आलेली नसून या ठिकाणी नेहमीप्रमाणेच पाणीपुरवठा सुरू आहे.